काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेला वीज पुरवठा करणाऱ्या धामणवाडी इथल्या मुख्य वीज वाहिनीचे पोल बदलण्याचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळं वीज पुरवठा खंडित होणार असल्यानं सोमवारी Kolhapur शहरासह उपनगर आणि संलग्नित ग्रामीण भागाचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. त्या पार्श्वभूमीवर Kolhapur महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा केला जाणार असल्याचं सांगण्यात आलंय.
Kolhapur शहराला पाणीपुरवठा करणारी काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना दोन हजार तेवीसच्या सुरुवातीपासून अजूनही गटांगळ्या खातीये. विविध कारणांमुळे या योजनेचं पाणी कोल्हापूरकरांना मिळण्यात वारंवार अडचणी येत आहेत. या योजनेला वीज पुरवठा करणाऱ्या राधानगरी तालुक्यातील धामणवाडी इथल्या मुख्य वीज वाहिनीचे पोल बदलण्याचं काम महावितरणकडून सोमवारी करण्यात येणार आहे. हे काम सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत केलं जाणार आहे. त्यामुळे या योजनेचा वीज पुरवठा खंडित होणार आहे. परिणामी Kolhapur शहरासह उपनगर आणि संलग्नित ग्रामीण भागाला पाणी पुरवठा होऊ शकणार नाही, अशी माहिती Kolhapur महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडून देण्यात आली आहे. या काळात महापालिकेच्या टँकरसह भाड्यानं घेतलेल्या टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जाणार आहे. या योजनेचा वीज पुरवठा सुरू झाल्यानंतर पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे. नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीनं करावा असं आवाहन करण्यात आलंय. मात्र बालिंगा योजनेवर अवलंबून असणाऱ्या Kolhapur शहरातील सी आणि डी वॉर्ड परिसरातील पाणी पुरवठा सुरळीत राहणार आहे.